मुलांना भूक लागली की झटपट काय तयार होईल याचा विचार करत बसण्यापेक्षा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझा 3 वर्षाचा मुलगा आणि 8 वर्षाची मुलगी दोघी हे anda roll खूप आवडीने खात असतात. नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक अंडा घेतला आहे, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकले. याच जागेवर तुम्ही लाल चटणी देखील टाकू शकतात, पण मुलांसाठी बनवते म्हणून मी चटणी नाही टाकली. एका कढई.